चला तर ताईंनो, आज आपण करणार आहोत घरच्या साहित्यात एकदम झणझणीत रस्सा भाजी. सकाळच्या जेवणात करू शकता, संध्याकाळच्या जेवणात करू शकता. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये काहीही भाजीला नसतं त्यावेळेस अशा पद्धतीने रस्सा भाजी करून बघा, तुम्ही नॉनव्हेजला सुद्धा मागे टाकेल अशी भाजी आहे ही. चला तर सुरुवात करूया. कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन पळी तेल घातलेलं आहे. एकदम झणझण तर्रीवाली रस्सा भाजी आहे. थोडंसं खोबरं आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या वाटून घेतलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये. तुम्ही याला भाजून मिक्सरलासुद्धा काढून घेऊ शकता, फक्त ग्रेव्ही करायची नाही. मग या तेलामध्ये टाकल्याच्या नंतर थोडंसं लालसर होऊ द्यायचं आहे की जेणेकरून लसणाचा कच्चट असा वास गेला पाहिजे. तशा पद्धतीनं परतून घ्यायचं आहे. आता हे बघा परतलेलं आहे. यामध्ये एक चमचा बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठसुद्धा लालसर छान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या रश्श्याला पांढरटपणा येणार नाही, त्यामुळं थोडंसं लाल भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया मसाले. मसाल्यात काहीही घालायचं नाही, फक्त घरचा मसाला घालायचा आहे, जे की आपण वर्षभरासाठी काळं तिखट बनवतो घरामध्ये ते घातलेलं आहे. एक चमचा हळद घातलेली आहे आणि घालायचं आहे चवीपुरतं मीठ. आता यामध्ये तुम्हाला पाहिजे तितका रस्सा करायचा आहे. थोडंसं कोमट पाणी करून घ्या, म्हणजे छान अशी तरी येते भाजीला. तर कोमट पाणी केलेलं आहे बघा, यामध्ये घातलेलं आहे. कोमट पाणी घातल्याच्या नंतर भाजीला छान तरी येते. ज्यांना तरीची भाजी आवडते ना त्यांनी अशा पद्धतीने फोडणी द्या, मस्त छान अशी तरी येते आणि खायला पण अप्रतिम लागते ही भाजी. भाकरीसोबत चुरून खाऊ शकता, एक भाकर खाण्याऐवजी दोन भाकरी खाल अशा पद्धतीची भाजी आहे. तर हे बघा छोट्या वाटीने एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि थोडंसं हळद घातलेली आहे. तर ह्याला खाते वेळेससुद्धा छान अशी चव आली पाहिजे, मीठ जर नसेल तर चव येत नाही. असा घट्ट उंडा करून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे गोळे करून त्याला चापट करून घ्यायचा आहे. आता या भाजीला तुम्ही काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. आमच्या इकडं माझ्या माहेरी गोळ्याची भाजी म्हणतात, सासरी चकुल्या म्हणतात, चुनवडी पण म्हणतात. तुम्ही काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. तर बघा अशा पद्धतीने सगळे गोळे करून घ्यायचे आहेत, छान असे चापट करून घ्यायचे आहेत आणि पाणी उकळलं ना त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर उकळलं नाही तरी पण छान अशी वरतून तरी आलेली आहे. आपण कोणताही मसाला वापरलेला नाही बघा. आणि यामध्ये असं आळून येण्यासाठी काहीही घालायचं नाही. एक चमचा आपण बेसन पीठ घातलेलं आहे तेच बस झालं, कारण आपल्याला असं जास्त घट्ट भाजी करायची नाही. आता हे प्लेट जे आहे ना त्याला छान बेसन पीठ लागलेलं आहे, थोडंसं धुवून त्याच्यामध्ये घालायचे आहे, जेणेकरून छान असं रस्सा आळून येतो, एक जीव होतो. हे बघा, छान मधात टाकलेले गोळे मस्त शिजून घेतलेले आहेत आणि एकदम झणझणीत रशेवाली तर्रीवाली भाजी तयार झालेली आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊया आणि मस्त गरमागरम एक भाकर टाकलेली आहे, त्यासोबत कांदा घेतलेला आहे, लिंबू घेतलेला आहे. आता उन्हाळा आहे त्यामुळे कैरी पण घेऊ शकता आणि मुळा पण घेतलेला आहे. अशा पद्धतीने रात्रीचं जेवण केलं ना मस्त जेवण जातं आणि खायला पण चविष्ट लागतं, बरोबर का नाही? आवडली का नाही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. मी गावरान पद्धतीने चुनवडी गोळ्याची भाजी केलेली आहे, तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करून जा. लाईक करीत नाहीत तुम्ही, लाईक नक्की करीत जा अशाच रेसिपी पाहण्यासाठी. चला तर मग धन्यवाद, बाय बाय, शुभ सकाळ.